श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चातुर्मास सुरू झालेला आहे. देवशयनी आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो. आता कार्तिकी एकादशीपर्यंत असतोच. चातुर्मास अतिशय महत्त्वाचा मानला जातो. चातुर्मास म्हणजेच हे चार महिने आपण खूप काही सेवा करत असतो, पारायण करत असतो, उपाय किंवा ज्या काही धार्मिक गोष्टी आहेत, व्रतवैकल्य ते खूप जास्त प्रमाणात होतात. आता खरं तर या जेव्हा चातुर्मासात भगवान श्रीहरी विष्णू हे शेषशयनीसाठी मग हा जो चार महिन्याचा कालावधी आहे, तर या चार महिन्याच्या कालावधीमध्ये जगाचं पालन करण्यासाठी, जगाचं रक्षण करण्याचं काम हे सगळ्यात आधी तर चार दिवस हे गुरूंचं असतं. त्याच्यानंतर श्रावण महिना सुरू होतो. मग तो श्रावण महिन्यामध्ये भगवान श्रीहरी हे संपूर्ण सृष्टीचं सांभाळण्याचं काम करत असतात. त्याच्यानंतर गणपती बाप्पांचं काम असतं, त्याच्यानंतर पितृदेवांचं असतं, त्याच्यानंतर आपले देवीचं काम असतं आणि त्याच्यानंतर महालक्ष्मी म्हणजेच दिवाळी, जिची आपण लक्ष्मी आणि कुबेरांची पूजा करत असतो, तर लक्ष्मी हे काही दिवस सांभाळत असते. आणि त्याच्यानंतर जेव्हा कार्तिक एकादशी येते तेव्हा श्रीहरी विष्णू हे निद्रावस्थेतून जागे होतात आणि नंतर मग ते हे परत चार महिने त्यांचं काम ते सांभाळत असतात. जेव्हा हे चार महिने महिन्यामध्ये आपण बघतो की श्रावणात भरपूर पाऊस पडत असतो आणि सगळीकडे हिरवळ असतं, तेव्हा शेतकऱ्यांचा खूप चांगला माल वाढत असतो आणि ते देवाला सांगतात की हे परमेश्वरा, की हे जो माझा व्यापार वाढलेला आहे किंवा हे जे माझं उत्पन्न वाढलेलं आहे तर हे तुझ्या कृपेने आहे. जेव्हा भगवान श्री हरिविष्णू म्हणतात की नाही रे, कारण हे चार महिने तर मी झोपलेलो होतो, खरं तर हे तू कष्ट केलेले आहेत, हे तुझ्या कर्माचे फळ आहेत. म्हणजेच काय की जेव्हा तुम्ही चातुर्मासामध्ये एखादं व्रतवैकल्य करत असता किंवा तुम्ही कुठलेही चांगले काम करत असता, तेव्हा आपण जेव्हा हे श्रेय देवाला देतो तेव्हा देवसुद्धा म्हणतो की हे माझं नाही आहे, तू कष्ट केले आहे, तू चांगले कर्म केलेले आहे, तू चांगली सेवा केलेली आहे, उपासना केली आहे, हे त्याचे फळ आहे. थोडक्यात काय, साक्षात देवसुद्धा एखाद्या व्यक्तीचे जेव्हा आपण चांगले कर्म करत असतो किंवा आपण जेव्हा ते देवाला समर्पित करत असतो की माझ्या आयुष्यामध्ये जे काही चांगलं झालेलं आहे ते तुझ्यामुळे झालेलं आहे, तेव्हा साक्षात परमेश्वरसुद्धा म्हणतो की माझ्यामुळे नाही, हे तुझे कर्म होते, हे तुझे चांगले कष्ट होते, तू चांगलं काम केलं त्याच्यामुळे हे तुला फळ मिळालेलं आहे. म्हणून या चातुर्मासामध्ये जास्तीत जास्त भगवान श्री हरिविष्णूंची सेवा करायची असते. जेव्हा ते निद्रावस्थेत जातात तेव्हा त्यांचा अंश ह्या पृथ्वीवर खूप जास्त प्रमाणात जागृत झालेला असतो. आता बऱ्याच लोकांचे अकरा गुरुवार सुरू आहे किंवा काही काहींनी केलं आहे, काही लोकांची व्यंकटेश स्तोत्रमची सेवा सुरू आहे किंवा काही महिलांची आता गोपद्मव्रत चालू आहे. असंख्य पारायण व्रत वैकल्य या चार महिन्यामध्ये आपण करत असतो. श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांची उपासना जास्तीत जास्त आपण करत असतो. नंतर गणपती बाप्पा येतात, त्यांची सेवा आपल्याकडून घडत असते. नंतर येतं ते पितृपक्ष येतं, तेव्हा त्यांची खूप जास्त सेवा उपाय आपण करत असतो. त्याच्यानंतर नवदुर्गेची रूप आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो आणि नंतर येतं ते दिवाळी, म्हणून आपल्याकडून ना खूप जास्त धार्मिक आणि सात्विक कार्य घडत असते. तर या चातुर्मासामध्ये भगवान श्री हरिविष्णूंची कुठली सेवा करावी तर तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही ही सेवा करू शकता. नक्कीच भगवान श्री हरी मला सांगा, जन्म द्यायचे काम हे ब्रह्मदेवाने केलेलं आहे, आपलं पालन करण्याचं काम हे भगवान श्रीहरी विष्णूंचं आहे आणि मृत्यू हे अंतिम सत्य आहे जे भगवान शिवांच्या हातात आहे. जर भगवान श्रीहरी विष्णू हे जगाचं पालन करू शकतात तर ते आपलं का नाही करणार? तर या चार महिन्यामध्ये केलेली सेवा कधीही वाया जात नाही. याचं याचं तुम्हाला अक्षयपटीने पुण्य मिळत असतं. आता सगळ्यात आधी विष्णू सहस्त्रनाम अतिशय प्रभावी सेवा. सकाळी उठल्यावर आपण अंघोळ वगैरे केल्यावर जेव्हा किचनमध्ये येतो ना तेव्हा हातात मोबाईल घेतल्यावर काहीतरी अपडेट न बघण्यापेक्षा जेव्हा आपण स्वयंपाक करत असतो ना तेव्हा हळू आवाजात तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम लावून दे. आम्हाला वाचता लिहिता येत नाही किंवा आम्ही ऐकलं किंवा आम्ही वाचलं आणि जर आमचं काहीतरी चुकलं एखादा शब्द तर आम्हाला पाप लागेल का, आम्हाला दोष लागेल का? तर मला त्यांना एकच सांगायचं आहे, आपण जेव्हा कुठलीही सेवा करत असतो आपल्याला वाचता नाही येत किंवा आपला एखादा शब्द चुकला तर देव तुम्हाला शिक्षा देणार आहे का? अजिबात नाही. कुठलाच देव कधीही शिक्षा देत नाही. कदाचित तो कदाचित तो तर मंत्र चुकल्यावर शिक्षा किंवा आपल्याकडून काहीतरी चुकीचं वाचलं गेलं आहे तर शिक्षा देत नाही. तुमची भक्ती आणि भाव जास्त महत्त्वाचा असतो. जर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम वाचला आहे, संस्कृतमध्ये आहे, तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या आणि ओळीवर बोट ठेवलं, ॲटलिस्ट तो शब्द जरी तुमच्या कानी पडला तरी खूप आहे. वाचायला जमत नाही त्यांनी श्रवण केलं तरी अतिशय उत्तम. मग सकाळी उठल्यावर तुम्ही एकदा तरी विष्णू सहस्त्रनाम श्रवण करा, म्हणजे सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधीही तुम्ही श्रवण करू शकता. ज्यांची इच्छा आहे पठण करायची, तुम्हाला सांगते, जर तुम्ही तीन वेळा दिवसातून तीन वेळा जरी तुम्ही विष्णू सहस्त्रनाम ऐकलं किंवा पठण केलं तरी प्र प्रखर पितृदोष सुद्धा कमी होतं असं म्हटलं गेलं आहे. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही ही सुद्धा सेवा करू शकता. नाही शक्य होत तर रोज ऐकलं तरी चालेल. आता हे झालं. आणि दुसरं महत्त्वाचं, सगळ्यांच्या आवडतीची सेवा ती व्यंकटेश स्तोत्रम. या चातुर्मासामध्ये जर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमची सेवा करायची असेल, चाळीस दिवसाची असो किंवा एकवीस दिवसाची असो, काही पण असो, महिलांना जर तीन दिवसाची करायची असेल तरी ते तुम्ही करू शकता. मग काय करायचं आहे चातुर्मासामध्ये मासिक धर्म रात्री बारा वाजता. आता ताई व्यंकटेश स्तोत्रमची सेवा ही रात्री बाराचीच आहे, तर तुम्ही रात्री बारा वाजता म्हणजे मासिक धर्माचे चार दिवस सोडून जर तुम्ही रात्री बारा वाजता जर एक मंडल म्हणजेच काय, जेव्हा तुम्ही एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्रम संस्कृतमधलंच पहिले आठ ओवीपर्यंत पठण करायचं असतं आणि नवव्या ओवीनंतर फलश्रुती असते. सुरुवातीचे एक ते आठ ओवीपर्यंत तुम्हाला पठण करायचं असतं. हे तुम्हाला वीस वेळा पठण करायचं असतं आणि जेव्हा तुम्ही एकवीस वेळा तुम्ही पठण करत असता तर सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत फलश्रुती एकदाच म्हणायची असते. या पद्धतीने तुम्ही रोज एकवीस वेळा रात्री बारा वाजता करू शकता. ताई लहान बाळ आहे किंवा घरात रात्रीची सेवा मी करू शकत नाही, मग काही अडचणी आहेत तर अर्थात तुम्ही दिवसभरात एकवीस वेळा करा, तीन वेळा करा, जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही रोज तीन वेळा तरी व्यंकटेश स्तोत्रम पठण करू शकता. स सकाळच्याच होतात. सकाळी तर माझ्या सेवा कधीच चुकत नाहीत, चातुर्मास असो किंवा नसो तर माझ्या या सेवा असतात आणि तुम्ही करा, तुम्हाला पण खूप चांगला अनुभव येईल. तीन वेळा व्यंकटेश स्तोत्रम पठण करून झाल्यावर विष्णू गायत्री मंत्र ओम नारायणा विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा तुम्ही तुम्ही अकरा वेळा किंवा एकवीस वेळा तुम्हाला जर जमेल तर त्या पद्धतीने तुम्ही मंत्र जप करू शकता. तुम्ही विष्णू सहस्त्रनाम जे वाचायला तीस मिनटं लागतात, जेव्हा तुम्ही ऐकता एकदम छान आवाजात व्यवस्थित ते उच्चारून जर ते ऐकलं गेलं तरीसुद्धा ते तीस मिनटं लागतात. मग अशा वेळेस ना आपण फक्त ते पठण केलं तर ते तुम्ही श्रवण करू शकता. तर बराच वेळ असं तर आपल्याला पण वाटतं की नाही आपण पण ते ऐकावं किंवा आपल्याकडून पण ते पठण व्हावं. मग जर तुम्ही एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम जर तुम्ही रोज अकरा वेळा पठण केलं तर खरंच तुमच्याकडून विष्णू सहस्त्रनाम जे मोठं आहे ना ते तू पठण केल्याचं फळ मिळत असतं. सुंदर आहे खरं तर नित्यसेवेमध्ये जर तुम्ही रोज अकरा वेळा एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम पठण केलं ना तर खूप चांगला अनुभव येईल. साक्षात तुमच्याकडून विष्णू सहस्त्रनाम पठण होईल. जेव्हा तुम्ही एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम अकरा वेळा पठण करा अगदी देवासमोर बसून, किंवा जर तुम्ही घरात कापूर जाळत आहात तर ते कापूर जाळत असताना सुद्धा जरी तुम्ही हे पठण केलं तरी खूप सुंदर सेवा तुमच्याकडून घडणार आहे. आणि या चातुर्मासामध्ये ना तुळशीची सुद्धा सेवा करायची असते. तर ज्या पद्धतीने आपण गोपद्म व्रत तिथे तुम्ही मी म्हणते की जगात सगळ्यात सोपं व्रत असेल तर ते गोपद्म व्रत, कारण फक्त रांगोळी काढायची असते, बाकी कुठली सेवा नाही आहे किंवा कुठलीही मांडणी नाही आहे, उपवास नाही आहे, फक्त फक्त गोपद्म व्रताची रांगोळी काढायची असते. तर बघा तुम्ही या चातुर्मासामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. तुम्ही जर तुळशीजवळ भले शुद्ध गाईचं तूप नसेल किंवा तुमच्या घरात जे उपलब्ध आहे तर तुळशीसमोर दिवा लावावा, तुळशीला प्रार्थना करावी. तुळशीसमोर सुद्धा जरी तुम्ही विष्णू गायत्री मंत्र किंवा अगदी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप जरी केला तर खूप सुंदर सेवा तुमच्याकडून घडणार आहे. बघा अगदी रोज नाही शक्य होत, मी समजू शकते, पण तुम्ही सोमवारी गुरुवारी या दिवशी जरी तुम्ही भगवान श्रीहरी विष्णू किंवा बाळकृष्ण विठ्ठल किंवा सगळ्यांचे स्वरूप श्री स्वामी समर्थ महाराजांना अगदी एक तुळशीपत्र अर्पण एक तुळस अर्पण करायचे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, ती तुळस अर्पण केल्यावर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः जर ज्यांना एक हजार विष्णू सहस्त्रनामावली, बघा विष्णू सहस्त्रनाम आणि विष्णू सहस्त्रनामावली याच्यामध्ये फरक आहे. विष्णू सहस्त्रनामावलीमध्ये भगवान श्री हरी विष्णूंचे एक हजार नामे आहेत. अगदी ते संस्कृतमध्ये असल्यामुळे काहीच घाबरू नका. ताई ते म्हटलंच केलं पाहिजे का, तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप करून जरी तुम्ही एकवीस वेळा तर हे तुम्ही मंत्र जप करून एक तुळसपत्र जरी तुम्ही एकवीस वेळा अर्पण केली तरीसुद्धा खूप छान सेवा तुमच्याकडून घडते. याच्यातली जेवढी काही सेवा शक्य होईल तर तेवढी तुम्ही करू शकता. भगवान श्री हरी विष्णू जेव्हा निद्रावस्थेत जातात तेव्हा त्यांचा अंश या पृथ्वीवर खूप जास्त प्रमाणात जागृत झालेला असतो. तर आपण एरवी आपल्याकडून सेवा नाही होत, मग आपण जेव्हा पारायण येतं, श्रावण महिना म्हटलं तर आपल्याकडून रुद्राभिषेक आपण आवर्जून करत असतो, गणपती बाप्पा गणपती अथर्वशीर्ष पठण करत असतो. तर त्याच्यानंतर जेव्हा पितरांचा महिना येतो तेव्हा आपण जोमाने कामाला लागतो आणि मग त्याच्यानंतर जे काही आपल्या देवीचे तर नवदुर्गेचे रूप इतकी सेवा आपल्याकडून देव परमेश्वर करून घेत असतो. मग त्याच्या याच्यात जर अवचित साधून जर भगवान श्री हरिविष्णूंची जर तुमच्याकडून ही रोज सेवा घडली तर खूप चांगला अनुभव तुम्हाला येईल. आता तुम्हाला माहिती आहे का, जे कोणी व्यंकटेश स्तोत्रमची सेवा करतं तर त्याची आर्थिक अडचण खूप जास्त प्रमाणात कमी होते. जेव्हा तुम्ही एखादा मंत्रस्तोत्राची सेवा करत असता तुमच्यामुळे त्यांच्यातली जी काही त्या मंत्र उच्चार करून तुमच्या तुमच्यातला ऑरासुद्धा क्लीन होतो. त्याच्याबरोबर तुम्ही जी काही सेवा केलेली असते तर त्याचा सकारात्मकता बदल तुमच्या शरीरावर होतो. मग तुमचा विचार करण्याची प्रक्रिया बदलत असते, कारण आपण खूप निगेटिव्हिटी विचार करत असतो किंवा जेव्हा जेव्हा सेवा मंत्र उच्चार नामस्मरण करत असतो तेव्हा आपल्यात पण एक सकारात्मकता येते. मग आपण जोमाने कामाला लागतो आणि त्या कामाचं फळ आपल्याला चांगलंच मिळत असतं. म्हणून घरात बसून सेवा करून काही होत नाही, त्याच्यासाठी तुम्ही कष्ट करणं, तुमची हालचाली असणं, तुमच्या अंगी कष्ट असणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर त्याचबरोबर जरी तुम्ही सेवा केली तर ते परमेश्वराची साथ असते, कारण नव्याण्णव टक्के तुमचे कष्ट असतात पण एक टक्का परमेश्वरच असणं हे महत्त्वाचं असतं. म्हणून जे काही सेवा सांगितलेले आहे तर ते अगदी एकदा जरी तुम्ही पठण केले किंवा काही श्रवण केले तरीसुद्धा चांगलंच होईल. तर आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.